नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सरकार विमानतळावरती उडान यात्री कॅफे सुरू करणार आहे. तर हे जे काही उडान यात्री कॅफे आहेत या कॅफेचा पहिला पायलट प्रोजेक्ट टिंबटिंब या ठिकाणी चालवला जाणार आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी कोलकाता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोलकाता या ठिकाणी कोलकातामध्ये एक एअरपोर्ट आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ. त्या ठिकाणी हे पहिलं उडान यात्री कॅफे या ठिकाणी जो काही पहिला पायलट प्रोजेक्ट आहे तो या ठिकाणी चालवला जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आज या ठिकाणी 18 डिसेंबर आहे, लक्षात तारीख ठेवा. 20 डिसेंबरला म्हणजे अजून 2 दिवसांनी आपली या ठिकाणी YEARBOOK लॉन्च होणार आहे. या YEARBOOK बद्दल पुढे या ठिकाणी व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे? खालीलपैकी कोणत्या संघाने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मुंबईने या ठिकाणी सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, संतोष ट्रॉफी 2024 हे जिंकलं आहे सर्व्हिसेसने. रणजी ट्रॉफी 2023-24 मुंबईने जिंकलं आहे. मेन्स अंडर या ठिकाणी मेन्स AFC under 23 हे जिंकलं जपानने. गल्फ युथ गेम 2024 UAE ने जिंकलं. इंडियन सुपर लीग 2023-24 मुंबई सिटी FCने जिंकलं. थॉमस कप 2024 चीनने जिंकलं. उबेर कप 2024 चीनने जिंकलं. ला लिगा 2023-24 रिअल माद्रिदने जिंकलं. 30वी सुलतान अझलान शाह करंडक स्पर्धा जपानने जिंकलं आहे. 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 पंजाबने जिंकलं आहे. आणि सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024 मुंबईने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, फोर्ब्स 2024च्या शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा क्रमांक किती आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आपल्या प्यारा भारताचे जे काही या ठिकाणी अर्थमंत्री आहेत त्यांचं नाव काय आहे? निर्मला सीतारामन यांचा या ठिकाणी 28वा क्रमांक आहे. कशामध्ये? फोर्ब्सच्या 2024च्या शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये. मग याच यादीमध्ये 1 नंबरला कोण आहे, 2 नंबरला कोण आहे याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतील. लिहून घ्या, 1 नंबरला आहेत उर्सुला वोन डेर लिएन असं त्यांचं नाव आहे. 66 वर्षाचे आहेत, बेल्जियमचे आहेत आणि पॉलिटिक्स या कॅटेगरीला या ठिकाणी ते संबंधित आहेत. ते 1 नंबरला आहेत. 2 नंबरला आहेत क्रिस्टाईन लगार्डे, ज्या की 68 वयाचे आहेत, जर्मनीचे आहेत, त्यासुद्धा पॉलिटिक्स याच्याशी संबंधित आहेत. 3 नंबरला आहेत जॉर्जिया मेलोनी, हे 47 वर्षाचे आहेत, इटलीशी संबंधित आहेत आणि पॉलिटिक्स म्हणजेच राजकारणाशी संबंधित आहेत. त्याच्यानंतर हे पहिले 3 तर तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहेत. भारतातील किती जणांचा समावेश आहे तर 3 जणांचा. पहिले आहेत निर्मला सीतारमन, यांचं या ठिकाणी जे काही शक्तिशाली महिलांची यादी आहे फोर्ब्सची, त्याच्यामध्ये 28वा क्रमांक आहे. त्यानंतर रोशनी नादर मल्होत्रा यांचा 81 क्रमांक आहे आणि किरण मुजुमदार शॉ यांचा 82 क्रमांक आहे. या तिन्ही महिला अत्यंत महत्त्वाच्या आहेत या ठिकाणी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या देशाने डिसेंबर 2024 मध्ये माजी फुटबॉलपटू मिखाईल कावेलाश्विली यांची या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी जॉर्जिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, जॉर्जिया देशाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या ठिकाणी ते प्रसिद्ध या ठिकाणी फुटबॉलपटू आहेत, माजी फुटबॉलपटू, त्यांचं नाव आहे मिखाईल कावेलाश्विली असं त्यांचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. माजी फुटबॉलपटू मिखाईल कावेलाश्विली यांची जॉर्जियाचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. जॉर्जियाचे अध्यक्षपद हे मुख्यतः एक औपचारिक पद आहे, त्याला कोणताही वास्तविक शक्ती नाही किंवा ताकद नाही आणि त्या ठिकाणी खरी सत्ता कोणाकडे असते तर पंतप्रधानाकडे असते. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे एखाद्या देशाबद्दल नवीन निवडण्यात आलेल्या अध्यक्षांबद्दल, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष या ठिकाणी निवडण्यात आले 2024 मध्ये त्यांच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, ही जी काही स्लाइड आहे ती महत्त्वाची आहे. इराणचे नवीन अध्यक्ष बनले आहेत मसूद पेजेशकियान, व्हेनेझुएलाचे आहेत निकोलस मादुरो, श्रीलंकेचे आहेत अनुरा कुमारा दिसानायके, ट्युनिशियाचे आहेत कैस सईद, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो, व्हिएतनामचे आहेत लुओंग कुओंग, बोत्सवानाचे आहेत डुमा बोको, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महाम आणि जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. 10व्या महिला ज्युनियर आशिया कप 2024च्या या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये भारताने कोणत्या संघाचा पराभव या ठिकाणी केलेला आहे? या ठिकाणी चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी ही 10व्या क्रमांकाची महिला ज्युनियर आशिया कप होती, 2024ची आवृत्ती होती, त्याच्यामध्ये भारताने चीनचा पराभव करून याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, ही जी काही 10वी महिला ज्युनियर आशिया चषक स्पर्धा झाली ती नेमकी कोठे झाली तर ओमान मस्कट या ठिकाणी ती संपन्न झाली होती, ज्याच्यामध्ये भारताने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. स्वीडिश टेनिस ओपन 2024 पुरुष एकेरीचं विजेतेपद नुनो बोर्जेस यांनी जिंकलं. याच कॅटेगरीमधील महिलांचं या ठिकाणी विजेतेपद मार्टिना ट्रेव्हिसन यांनी जिंकलं.
महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग 2024 भारताने जिंकलं. वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स फायनल 2024 पंकज अडवाणी यांनी जिंकलं. सिनसिनाटी टेनिस ओपन 2024 पुरुष एकेरीचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. याच कॅटेगरीमधील महिलांचं विजेतेपद या ठिकाणी आरिना सबलेन्का यांनी जिंकलं. 61वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कार्तिक व्यंकटरमन यांनी जिंकलं. सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा बांगलादेश यांनी जिंकली. दुरंत कप 2024 नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं आणि 10व्या महिला ज्युनियर आशिया कप 2024चं विजेतेपद भारताने पटकावलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. डेझर्ट नाईट काय आहे सरावाचं नाव? डेझर्ट नाईट या सरावामध्ये कोणकोणत्या देशाने भाग घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारत, पर्याय क्रमांक बी फ्रान्स आणि पर्याय क्रमांक सी UAE या तीन देशांनी या ठिकाणी भारत, फ्रान्स आणि UAE यांनी अरबी समुद्रामध्ये डेझर्ट नाईट नावाचा त्रिपक्षीय हवाई लढाऊ सराव या ठिकाणी सुरू केला आहे. हे त्रिपक्षीय संरक्षण सहकार्य वाढवेल आणि हवाई दलामध्ये उत्तम आंतर कार्यक्षमता वाढवेल. आणि भारतीय हवाई दलाने IL-78 mid air रिफ्युलसह या ठिकाणी सुखोई 30 MKI आणि जगवार सारख्या विमानांसह याच्यामध्ये काय केलेलं आहे, सहभाग घेतलेला आहे, पार्टिसिपेशन या ठिकाणी नोंदवलेलं आहे. पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरेच जण म्हणत आहेत की सर आपली जी काही वर्षभराची YEARBOOK आहे याचे 2-3 या ठिकाणी आम्हाला सॅम्पल पेजेस दाखवा, जेणेकरून आम्हाला लक्षात येईल या तुमच्या YEARBOOKमध्ये नेमकं काय भेटणार आहे. पहा या ठिकाणी मी तुम्हाला एक सॅम्पल पेज दाखवला आहे, फेब्रुवारी 2024चे 150 चालू घडामोडीचे प्रश्न. अशा प्रकारे तुम्हाला वन लाइनर फॉर्मॅटमध्ये प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट 150 150 वन लाइनर परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर अजून एक या ठिकाणी मी तुम्हाला सॅम्पल पेज दाखवतो. या ठिकाणी नाव काय आहे, महत्त्वाचे युद्ध सराव. वेगवेगळ्या देशासोबत भारताचे वेगवेगळे या ठिकाणी युद्ध सराव होत असतात, ते कोणकोणते आहेत, त्यांची नावे काय आहेत, याच्यावरती प्रश्नोत्तरे विचारले जातात. त्याच्यानंतर अजून एक या ठिकाणी सॅम्पल पेज दाखवलाय, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प. प्रत्येक राज्यामध्ये जेवढेही व्याघ्र प्रकल्प आहेत त्याच्यावरती आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश काय आहे, हे अशा प्रकारच्या नोट्स तुम्हाला मिळणार आहेत 2024च्या YEARBOOKमध्ये. याला घ्यायची एकदम सिंपल स्टेप आहे. तुमचा मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा स्कॅनर स्कॅन करा. या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे. हे 99 रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट 96 730 58 600 या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि 20 डिसेंबर 2024ला संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला तुमच्या तुमच्या पर्टिक्युलर ग्रुपमध्ये PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. आणि लक्षात घ्या, आज 18 तारीख आहे, 20 तारखेला लॉन्च होणार आहे, फक्त 2 दिवस आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जणांनी प्रयत्न करा या ठिकाणी PDF घ्यायची. कदाचित 99 रुपयाची PDF पुन्हा 150 रुपये होऊ शकते. 6व्या नंबरचा प्रश्न काय आहे? अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींविरुद्ध संसदेमध्ये महाभियोग प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. दक्षिण कोरियाच्या संसदेमध्ये राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांच्या विरोधामध्ये राष्ट्रपती पदाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. राष्ट्रीय विधानसभेमध्ये या प्रस्तावाच्या बाजूने 204 मतदान पडले आणि विरोधामध्ये 85 मतदान पडलेले आहेत. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. देशामध्ये तात्पुरता मार्शल लॉ लागू करण्यासाठी राष्ट्रपतींविरोधात नुकताच महाभियोग प्रस्ताव आणण्यात आला होता. ही गोष्ट देखील या ठिकाणी दक्षिण कोरिया या देशाशी संबंधित आहे. तर दक्षिण कोरिया या देशाच्या राष्ट्रपतींविरुद्ध संसदेमध्ये महाभियोग प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला ग्लोबल इन्क्लुझिव्ह फायनान्स समिटमध्ये micro finance organisation of the year हा अवॉर्ड मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, सटिन म्हणा किंवा सॅटिन म्हणा, सॅटिन क्रेडिट केअर नेटवर्क या ऑर्गनायझेशनला या ठिकाणी micro finance organisation of the year award मिळालेला आहे. मायक्रो फायनान्स सर्वसमावेशक बनवल्याबद्दल सन्मानित करण्यात आला आहे या कंपनीला. मोठ्या संख्येने घरांवरती कायमस्वरूपी प्रभाव पाडण्यासाठी आणि सक्षमीकरणासाठी देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. उद्देश एवढाच होता की आर्थिक स्थिरता प्राप्त करण्यास मदत करणे आणि शाश्वत उपजीविका निर्माण करणे या उद्देशाने या ठिकाणी हा अवॉर्डने यांना सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, भारत फिलिपिन्स सागरी संवाद टिंबटिंबमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. तर पर्याय क्रमांक ए, मनिलामध्ये या ठिकाणी, मनिला या ठिकाणी भारत फिलिपिन्स यांच्या दरम्यान या ठिकाणी सागरी संवाद आयोजित करण्यात आला होता. उद्देश काय आहे? तर परस्पर वाढीसाठी आणि जागतिक कल्याणासाठी पोषक वातावरणासाठी सागरी सहकार्य वाढवणे या उद्देशाने या ठिकाणी हा संवाद आयोजित करण्यात आला होता. भारत आणि फिलिपिन्सच्या दरम्यान सागरी संवाद होता, मनिला या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. बाकीच्या वेगवेगळ्या परिषदांवरती चर्चा करूया. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये, भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये, अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये, इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिकामध्ये आणि क्वाड समिट 2025 भारतामध्ये, आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025 भारतामध्ये, जैवविविधता शिखर परिषद COP16 Cali Colombia या ठिकाणी, G7 संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटली या ठिकाणी आणि जागतिक मृदा परिषद 2024 नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 18 डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये या ठिकाणी अल्पसंख्याकाचा हक्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. अल्पसंख्याक हक्क दिवस हा भारतातील अल्पसंख्याक समुदायांच्या हक्कांचा प्रचार आणि संरक्षण करण्यासाठी तसेच समाजातील त्यांच्या योगदानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पाळला जातो 18 डिसेंबरला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाची बिहारच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विनय कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी बिहारच्या पोलीस महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जे काही पोलीस महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांचं नाव काय आहे, एवढंच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तो पण बिहारबद्दल रिव्हिजन टाकून घेऊया. स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्रालयाने हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत 12 सुखोई विमाने खरेदी करण्यासाठी किती कोटी रुपयांचा करार केलेला आहे? तर जवळपास या ठिकाणी 13,500, किती?
13,500, 13,500 कोटीचा या ठिकाणी करार केलेला आहे. कोणी? संरक्षण मंत्रालयाने. कोणासोबत? HAL सोबत, म्हणजेच काय, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत. किती सुखोई विमाने खरेदी करण्यासाठी? तर 12 सुखोई विमाने खरेदी करण्यासाठी 13,500 कोटी रुपयाचा करार केलेला आहे. शेवटचा प्रश्न, उबेरने बेंगलोरमध्ये सुरू केलेल्या महिला विशेष बाईक टॅक्सी सेवेचे नाव काय आहे? म्हणजेच काय, woman only bike taxi services in Bengaluru. कोण चालू केलं आहे? उबेरने. नाव काय आहे त्याचं? पर्याय क्रमांक ए, मोटो वुमन असं त्या या ठिकाणी सर्व्हिसेसचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोण देस को वासी वेणूची डायरी या पुस्तकासाठी 34व्या व्यास सन्मान 2024 साठी कोणाची निवड करण्यात आली आहे? पुष्पा भारती, सूर्यबाला, ज्ञान चतुर्वेदी की शरद पगारे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.